नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनांच्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अपघातानंतर चालक वाहनासह पसार झाला असून या प्रकरणी मनोर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल एक डिसेंबरला सोमवारी सकाळी वाडा-खडकोना गावाच्या हद्दीत हा भीषण अपघात झाला. महामार्गाच्या मुंबई दिशेकडील मार्गावर अलवार मेवात धाब्यासमोर भरधाव अज्ञात वाहनांनी दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत भाऊराव गोपाळ बुंधे आणि एकनाथ शांताराम भरसट हे गंभीर जखमी झाले आणि उपचारापूर्वीच मृत्युमुखी पडले. विशेष म्हणजे अपघातानंतर जखमींना मदत करण्याऐवजी वाहन चालक वाहन घेऊन फरार झाला. दोन्ही मृतक सोमटा मार्ग चिल्हार येथून बोईसरकडे दुचाकीवरून जात असताना सकाळी साडेआठच्या सुमारास हा अपघात घडला. अपघाताची माहिती मिळताच मनोर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व फरार वाहन चालकाचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणी मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक तीनशे वीस दोन हजार पंचवीस अन्वये बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब, महाराष्ट्र मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदचे कलम एकशे चौऱ्याऐंशी आणि मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौतीस अ, एकशे चौतीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच दरम्यान रविवारी संध्याकाळी तारापूर चिंचण बाह्यवळण मार्गावर कार आणि दुचाकीमध्ये झालेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले. रविवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास बोईसरहून चिंचणीकडे जाणाऱ्या भरधाव इनोव्हा कारने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील पियुष आरेकर, आर्यन जाधव, हर्षित पाटील आणि मानस आरेकर हे चारही तरुण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने बोईसर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र जखमींपैकी पियुष आरेकर याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. इतर तिघांवर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी इनोव्हा कार चालक याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याचे रक्त नमुने वैद्यक तपासणीसाठी न्यायवैद्यक प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. अहवाल आल्यानंतर चालकाने मद्यपान केले होते की नाही हे स्पष्ट होणार आहे. या दोन घटनांनी एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, रस्त्यावर वेग वाढतोय पण माणुसकी कमी होते. अपघात करून थांबणे तर दूर, मदत करण्याची साधी मानवी भावना सुद्धा उरलेली नाही. हे भीषण वास्तव समोर येत आहे. दररोज निष्पाप लोकांचे जीव जाणे, कुटुंब उद्ध्वस्त होणे, आई वडिलांच्या हातचे मुळं निसटून जाणे, हे सगळं थांबवणार तरी कोण? वाहन चालकांची बेफिक्रीपणा, ओव्हरस्पीड, मद्यधुंद ड्रायव्हिंग आणि कायद्याची भीती नसणे या सगळ्यांनी रस्ते मृत्यूचे आखाडे बनले आहेत. दोन्ही अपघातानंतर स्थानिक नागरिकांमध्ये जबर संताप आहे. सर्वांचा एकच आवाज, अपघात करायचा, माणसं मरू द्यायची आणि पळून जायचं, हे अजून किती काळ सहन करायचं? या दोन दुर्घटना केवळ बातम्या नाहीत, त्या उद्ध्वस्त झालेल्या घरांच्या वेदना, डोळ्यातील शोकपर्व आणि समाजाने स्वतःला विचारण्याची वेळ आलेला प्रश्न आहे. रस्त्यांवर वेगाचा राक्षस थांबणार कधी आणि माणुसकीचा दिवा पुन्हा पेटणार तरी कधी? अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.